टीका म्हणजे एक प्रहर, आठ प्रहर म्हणजे एक दिवस रात्र, तीस दिवस रात्र म्हणजे एक महिना, बारा महिने म्हणजे एक वर्ष, शंभर वर्ष म्हणजे एक शत, शंभर शत म्हणजे एक दशक, शंभर दशक म्हणजे एक कोटी, चौदा कोटीचं एक मन्वंतर, असं चौदा मन्वंतरांचं आयुष्य तुम्हाला आहे.
हा,
मग शिवशंभू महादेवानं जांभई देताना चुटकी वाजवायचं बंदच केलं तर तुमचं आयुष्य बंद होणार नाही.
मला माझ्या आयुष्याची चिंताच नाही, पण या विश्वाच्या ठाई ज्या क्षत्रियावर विश्वास ठेवून मी इथं आलो होतो, भार्गव परशुरामाने एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली, होय ना? जे उन्मत्त होते, अधर्मी होते, त्यांचा शेवट केला. पण त्याच अधर्माचा अंश जो मातेच्या गर्भात वाढत होता तो अंश आता मला संपवायचा आहे. एकवीस वेळा पृथ्वी नक्षत्रिय करणारा सुद्धा ब्राह्मण आणि सांप्रतच्या क्षणी क्षत्रियाला संपवण्यासाठी आलेला सुद्धा मी एक ब्राह्मणच आहे.
देवेंद्र महाराज, मी तेच म्हणतोय, राजगादी ब्राह्मणांची सांभाळण्याची जबाबदारी क्षत्रियानं घेतली. मग एक ब्राह्मण क्षत्रियांच्या जीवावर का उठला?
का काय ते?
याला कारण आहे वाचक महंतांची पत्नी मुकुंदा. या मुकुंदा ही राजा रुक्मांगदावर भाळली गेली, पण रुक्मांगद तो जातीवंत क्षत्रिय, परस्त्री गमन त्याला करायचं नव्हतं, म्हणून माता मुकुंदेची इच्छा त्यानं मान्य केली नाही.
हा हा
त्यावेळी ही वार्ता तुम्हाला स्वर्गात समजली.
हो हो
तुम्ही काय केलात? राजा रुक्मांगदाचं रूप घेतलात आणि मुकुंदेजवळ आलात, तिची इच्छा तुम्ही पूर्ण केलात, तिची शारीरिक वासना पूर्ण केलात.
हो
पण मुकुंदेनं शाप कुणाला दिला? राजा रुक्मांगदाला दिला. तुम्ही तुमची शारीरिक वासना पूर्ण केला, स्वर्गात गेलात, बिचारा क्षत्रिय शाप भोगतोय.
जे मी केलं ते माझ्या अधिकाराचं होता आणि तो मला अधिकार होता म्हणून केलं.
अधिकार?
याला कारण आहे.
ओ देवेंद्र महाराज, अधिकाराच्या गोष्टी सांगत असाल पटवून द्यावं लागेल.
काय देणार आहे पटवून. मग ऐक, ज्या मुकुंदाची इच्छा रुक्मांगदाच्या रूपात जाऊन मी पूर्ण केली, याला सुद्धा अधिकार आहे. आणि तो अधिकार कुणी आणि कसा दिला ते सुद्धा तुला पटवून देणार आहे. साक्षात अत्री महंत आणि त्यांची कन्या अपाली. सत्री महंतांच्या केसावर एकही केशभार नव्हता आणि त्यांची कन्या अपाली हिला त्वचारोग होता. आणि या दोघांनी एक निष्ठतेनं साक्षात देवेंद्राची सद्भक्ती केली. त्यांच्या भक्तीला आम्ही प्रसन्न झालो. त्या अपालीला असताना त्वचारोग आम्ही परिपूर्ण बरा केला आणि अत्री महंतांना पूर्ण केशभार आम्ही दिला. आणि त्यावेळी त्या अपालीला दिलेला शब्द की हे देवराज देवेंद्र, धनुर्वेदानुसार या विश्वातील प्रत्येक स्त्रीची इच्छा पूर्ण करण्याचा अधिकार धनुर्वेदाने तुम्हाला दिलेलाच आहे. मग जो अधिकार मला धनुर्वेदाने दिलाय त्याचा वापर करून मुकुंदाची इच्छा मी पूर्ण केली तर माझं चुकलं ते काय?
देवेंद्र महाराज, धनुर्वेदानं दिलेला अधिकार तुम्ही मला सांगता, मग हे एकच नाही, उतस्थ महंतांची पत्नी ममता ही सुद्धा गर्भवती होती.
हा. हा
मग ती गर्भवती असताना तिच्या जवळ तुम्ही तुमची शारीरिक वासना पूर्ण करण्यासाठी गेलात.
हा
ऐनवेळी तिनं आपल्या योनीचं द्वार बंद केलं, तुमचं वीर्य खाली सांडलं, तेव्हा तुम्हाला राग आला आणि तिला तुम्ही शाप दिलात, तुला जन्माला येणारा पुत्र अपंग येईल. मला सांगा, इच्छा पूर्ण करण्याचा धनुर्वेदाला अधिकार दिला, शाप देण्याचा दिला होता?
हो, मान्य आहे, मी तिथपर्यंत गेलेलोच होतो, पण जिथं तिने माझी इच्छा मला पूर्ण करूच दिली नाही तिथे शाप देण्याचा अधिकार मला होता आणि तो मी परिपूर्ण केलेला आहे.
आता तुमच्याबद्दल मला अधिक संशय वाटू लागला, कारण एकवीस वेळा निक्षत्रिय पृथ्वी करणारा तो ब्राह्मण होता.
का?
त्यानंतर वाचक महंतांची पत्नी मुकुंदा हिची इच्छा पूर्ण करणार तो सुद्धा ब्राह्मण होता.
हो,
उतस्थ महंतांची पत्नी ममता हिची इच्छा पूर्ण करणार तो सुद्धा ब्राह्मण होता.
ब्राह्मण.
आणि आता वीरमणीकडे देवाची भक्ती बंद करायला आलाय तो सुद्धा एक ब्राह्मणच आहे.
आणि आता याच्या पुढे ती भक्ती बंद होत नसेल तर या काशी धैर्यच पाठ पसरवून तुम्हा संपूर्ण क्षत्रियांचा शेवट करणार सुद्धा ब्राह्मण.
हा तुमचा निव्वळ फाजील स्वाभिमान आहे आणि तो तुमचा स्वाभिमान तुडविल्याशिवाय हा श्रीका केव्हाही तुडविला जगी हा तुझा स्वाभिमान, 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 स्वाभिमान, स्वाभिमान.
काय कुणाचा स्वाभिमान?
धरुनी करी शस्त्र हरिण प्राण, धरुनी करी शस्त्र हरिण प्राण, धरुनी करी शस्त्र हरिण तुडविला जगी हा तुझा स्वाभिमान, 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 स्वाभिमान, स्वाभिमान.
हा काय
धरुनी करी शस्त्र हरिण प्राण, धरुनी करी शस्त्र हरिण प्राण, धरुनी करी शस्त्र हरिण प्राण.
देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, सांग कुठं ठेवू मला कळनाच नाही. देवा तुला शोधू कुठं मला सांगना, भक्ती केली आवडात माझा रे गुन्हा, भक्ती केली आवडात माझा रे गुन्हा. देवा काळजाची हाक एक एक दातेरी, माझ्या या जीवाची आग लागू दे तुझ्या उरी. आर पार काळजात कादिलात धाव तू, दगडाच्या काळजात दगडाचा देव तू. देवा तुला शोधू कुठं मला सांगना. आहो.
थांबा देवेंद्र महाराज,
हा
तुमचं आणि माझं तत्व तत्वाचं भांडण नाही, बदलणार पण नाही, अपेक्षा आमच्याकडून ठेवू नका.
निर्णय बदलला की का? मग हा
पण या तत्वा तत्वाच्या भांडणात गुरु शिष्य या नात्याचं सत्व होरपळलं जाऊ नये म्हणून यावेळी शास्त्राधार आम्ही सुद्धा जाणतोय, म्हणून नमस्कारासाठी दशबाणांची योजना, दशबाणांची योजना.
हा कोणाचं? हे तुझं आणि माझं तत्वा तत्वाचं भांडण, या गुरु शिष्याच्या संग्रामाला सुरुवात या काशीत झाली, तरी सुद्धा तू तुझं तत्व विसरलास नाही. मग तुला आशीर्वाद देण्यासाठी पहा या क्षणी दश सहस्र बाणांची योजना, दश सहस्र बाणांची पूर्ण सावध आहे. हा हा मुळीच नाही, अजिबात नव्हे, मुळीच नाही.
निर्णय बदलला, विचार बदलले, चूक लक्षात आली, युद्ध का थांबविलं?
याला कारण आहे, मी युद्ध थांबवलं याचा अर्थ मी या काशीतून रित्या हस्ताना जाणार असा मुळीच होत नाही. ज्या गुरु शिष्याच्या नात्याला तडा परिपूर्ण तू घालवलं, या गुरुचं महत्व जर मातीमोल केलं असेल तर तुझ्या आयुष्याची राख रांगोळी निश्चितच होईल आणि निश्चितच होईल.
हरिभजना विन काळ घालवू नको रे, हरिभजना विन काळ घालवू नको रे, हरिभजना विन काळ घालवू नको रे, हरिभजना विन काळ, हरिभजना विन काळ, हरिभजना विन काळ घालवू नको रे, हरिभजना विन काळ घालवू नको रे.